नमस्कार मंडळी, Information Bits चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण देहू येथील संत तुकाराम महाराजांचे मंदिर पाहिले. आज आपण देहूमधीलच वैकुंठ गमन स्थान म्हणून ओळखले जाणारे गोपाळपुरा हे पाहणार आहोत. गोपाळपुरा हे देहू गावातील एक अतिशय पवित्र व ऐतिहासिक स्थान आहे. वारकरी संप्रदायात या स्थानाला खूप महत्त्व आहे. हे आहे गोपाळपुरामधील संत तुकाराम महाराजांचे एक छोटंसं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि हे बघू शकता, मंदिराच्या बाहेर आल्यानंतरच भिंतीवर असे चित्राने कोरीव काम केलेले आहे, ज्यामध्ये तुकाराम महाराजांची जीवनशैली दाखवलेली आहे आणि ठराविक असे अभंग देखील या भिंतीवर लिहिलेले आहेत. गोपाळपुरा हे संत तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन स्थान म्हणून ओळखले जाते. फाल्गुन वैद्य त्रयोदशी रोजी संत तुकाराम महाराजांनी देहासह वैकुंठात गेले होते अशी श्रद्धा आहे. हा दिवस तुकाराम बीज म्हणून खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तुकाराम बीज, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी हे खूप मोठ्या प्रमाणात येथे साजरे केले जातात. गोपाळपुरा येथे आल्यानंतर ना निसर्ग, भक्ती आणि शांतता याचा सुंदर असा संगम जाणवतो. खरं सांगू का मंडळी, देहू येथे जर तुम्ही कधी आलात, तुकाराम महाराजांच्या मंदिरात गेलात तर नक्की गोपाळपुराला भेट द्या आणि हा अनुभव तुम्ही देखील अनुभवा. येथे आल्यानंतर ना मन आपोआपच शांत होऊन जातं. शहराचा गोंगाट, मनातील घालमेल सगळं इथे आल्यानंतर मागे पडून जातं. आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण सगळे बाहेर खूप काही शोधत असतो, पण ह्या अशा ठिकाणी आल्यानंतर ना खरं जाणवतं की शांतता ही आपल्या आतच असते. आणि हे एक छोटंसं श्रीकृष्णाचं मंदिर आहे त्याच ठिकाणी, तुम्ही देखील दर्शन घ्या.
आणि नक्की गोपाळपुराला भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मी एक छोटीशी क्लिप पुढे जोडत आहे, ती क्लिप तुम्ही पूर्ण बघा, ज्यामध्ये संत तुकाराम महाराजांच्याच घराण्यातील एक पुजारी आहेत ज्यांनी या जागेबद्दल अशी छान अशी माहिती दिलेली आहे. ती माहिती तुम्ही पूर्ण ऐका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
या झाडाचं नाव आहे नांदरूख. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप बनलं जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप बनलं जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे. पंढरपुरावरनं देव या ठिकाणी आलेले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र गणली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणीच एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथले शिळा, त्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान. आणि इथला एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजूला. आणि ह्या म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये. देहासहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरनं 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या दियाला उत्पत्ती करायला तुम्हाला यावं लागेल. मागावून ते वारले. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे 5 ते 6 मैल्यांचं गाव आहे सदुपरावर. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काय काढले जात. त्यावेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंदरवर माती लागतात, त्याच वेळेस ते प्रेत काढले जातात. तसेच ते निळोबाराय या झाडाखाली बसून 46 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी पृथ्वीला वचून आला शिका नेला म्हणे आम्ही नवोखीचे देवा तुकयाचा धावा करतो. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कसं? असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो. तुकाराम महाराजांना वैकुंठावरनं खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी. तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते मच्छीमार तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस, मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी. माझी स्वतःची 10वी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा वैकुंठा श्रीरंगा बोलावी. अंतःकळे विठू आम्हासी पावला कोणी स्वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज. काय इच्छा असली.